मित्रांनो, शेळ्या बघा. आता या पाच शेळींचा सौदा चालू आहे. घेणारे हे कुठले आपण त्यांना विचारूच तसं.
गाबणी पाच.
गाबणी, हा, पाचही गाबणी काढल्या. चालू गाडीचा माल आहे मित्रांनो. शेळ्याला बुके आहेत.
गाडी पण उभी अजून.
हां,
हे बघा.
हे बघा.
हे बघा. हे बघा.
हे बघा, त्यांनी 20 सांगितले, ते 16वर आहे.
चला बोला.
नाही, त्या दोन आला.
हा, ते शब्दाला आणि पलट ना, 10ची पट्टी बोलले तुम्हाला ते.
मान्य का ते? वीसला आलंच नाही.
मित्रांनो, बऱ्याचदा कसं माहिती का, शब्द धरून घेतात कस्टमर. आता यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं त्यांना फोनमध्ये की तुम्हाला 10ची पट्टी 17-18 प्रमाणे पडेल असं. पण आता यांनी पाचच काढल्या आणि तीच किंमत ते सांगताय. आता समजा आता कुठं होतं, त्यांनी तरी 20 सांगितले, ते भाऊ 16वरती मध्ये मी 18 बोलून दिलं की 18वरती करा भाऊ असं.
पण गाबणी
पाच शेळ्या आहेत, शेळ्या वरच्या काढलेल्या आहे मित्रांनो. अजून खाली तुम्ही बघू शकता, 60-65 शेळी तुम्हाला खाली बघायला भेटेल. गाबणी शेळ्या काढलेल्या आहेत.
नाही ना, ध्यान तुम्ही.
भाऊ, असं मागं पुढं वा, तुम्ही एका जागेवर उभे तो. <laughs> नाही, मी बोललो तुम्हाला तिथंच होईल फक्त.
नाही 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 आकाश भाई, नाही नाही नाही.
नाही, करा तिथं 18नच करा.
बकऱ्या पाय ना आकाश भाऊ, बकऱ्या कोणत्या आहेत त्या?
असू द्या, बोनी करा फक्त, बोनी करा फक्त. भाऊ, तुम्ही लावून नोट करा, 500 नोट करू, 500 नोट द्या, 500 नोट द्या.
माहिती आहे माहिती मी काय ठेवते मी त्याला माहिती आहे काय ठेवते मी.
आम्ही ठेवते भाऊ, आम्ही जास्त नाही.
नोट कुठे? नाही माझ्या
आम्हाला बकरी मागा 5 भेटले का तरी? आम्हाला जास्त
नोट काढा तुम्ही त्या आकाश
नोट
आशे नाही.
भाऊच्या हातात द्या.
द्या, नोट द्या,
नोट तर देणंच आहे ना.
तुम्ही नोट द्या ना भाऊ, पाहुणे जाणार आहे.
नोट द्या, नोट द्या, नोट द्या.
थांब हा भाऊ, थांब, ते चालू आहे.
हो शेठ, ह्या 18ने दिली आम्ही.
नाही,
नाही दिले.
नाही नाही, 18.
16,500 करा लागेल.
अरे बाप, लय लांब आहे बाबा.
नाही ना, लांब
अरे त्या 20च्या खाली उतरून राहिले मी आज.
मी काय म्हणतो, 16,500 16,500 म्हणा, नाही 8 नाही नाही
मी 2000 दडकणी कमी केली.
बराबरी करा, 17 मध्ये.
20 नाही नाही 20 20 बरोबर आहे ना.
नाही भाऊ, तुम्ही आता माहिती आमचे बाबा पगार आहे
आम्ही अहो
तुमच्या नावावर गेले आम्ही
मग ना म्हणून तुम्हाला 20 किंमत केली मी नाही.
भाऊ, तसं नाही, आम्ही 20 केले
मग तुम्हाला किंमत केली
मी काय सांगतो,
तुम्हाला, बरोबर आहे. 20 का होते
17 मध्ये करा.
मग तुम्हाला किंमत केली
हा
नाही नाही
मित्रांनो, ते 20 वर होती. मी 2000 दडकन उतरवले तर दादा ऐकायला तयार नाही आहे.
अरे बाबा, आपले भेटतीस का आता?
आमचं अरे भाऊ करून घ्या ना तुम्ही.
दंडा मार, दंडा मारतो डायरेक्ट.
हो, आमचं बोलणं होऊन जाईल रात्री.
एवढा कच्चा बकरा सोडत ना का?
मागू दाबा मागू दे.
ठीक आहे, तोलावरचे कधी अजून कच्ची टाइम आहे त्यांनी.
त्या भाऊने जरी जाम जवळ सांगून दिला.
अरे भरपूर टाइम आहे त्यांनी अजून.
बकऱ्या या बकऱ्या देत नाही मी 40,000 आणि 45 ना.
अजून 2 महिने घेतील त्या कसं.
नाही रे भाऊ, 2 महिने कुठे काय म्हातारा, 2
मग हो,
नाही नाही, किती 2 महिने
महिने नाही नाही हो.
आता तुम्ही आता काय बोलत आहे, 2 महिने बघतच नाही.
द्या तुम्ही 17 मध्ये करा.
आता आले तुम्ही आमच्या घरी जा.
तुमच्या नावावर आले ना.
अहो, असं दोन दोन शब्द तुम्हाला पाय, तुम्ही दोघे पण गुडघ्यान पंढरपूर करू राहिले. दोन दोन शब्द तुम्हाला पाय.
आपण काय सांग,
हा आपा 500 कमी सांगा 20ले, तो भाऊ 17 सांगे ना.
नाही घ्या, तुम्ही काय घ्या
अरे
राजा राजा पैसे
मी 18 करा म्हटलं, घ्या 18 नाही घ्या, तिथंच होईल तो सौदा.
घ्या भाऊ घ्या.
नाही ना.
नाही नाही नाही
नाही नाही नाही होणार.
नाही बस, नाही ना,
नाही 8 नाही होणार, नाही होणार 8 ना. 20 ला कमी
भारी माल काढाले तुम्ही, सोनं काढाले आणि चांदीच्या भावात.
घ्या बा. काय बोललो मी आता ते नाही म्हणत. हा
नाही नाही 20 ला कमी
भेटणार तुम्हाला बकऱ्या अशा.
आणि ते म्हणा 2 दिवस
चला हे घ्या.
कुठे भेटणार या?
2 दिवस चोरू द्या.
दे दादा पैसे.
द्या.
25 नाही आकाश भाऊ नको.
100 रुपये दे.
नाही नाही, मारा हात मान ठेवा बरं. त्याची मान ठेवा तुम्ही, एवढा मान ठेवा तुम्ही माझ्या फक्त. लाव शेट, त्यांनी मान ठेवला फक्त तुम्ही 18 मान ठेवा फक्त मारा.
500 वर देता.
नाही, आता 1 रुपयानी मारा, 18ने मारा.
बरं, 500 वर.
ऐका, त्यांनी मान ठेवला म्हटलं, आता मारा जाऊ द्या.
काय आप्पा एवढा घाबरे जातो तू? काय करत ना तडे काय करले?
हा, असू द्या, राहू द्या.
अरे पाहुणी करून घ्या ना तुम्ही बी.
अरे दादा, तिथे भेटत नाही
काय घाई घाई
हा,
रावण्या नाही.
एक काम करा भाऊ.
500.
नाही हो, राहू द्या.
दोन शब्द द्या ते ते तुम्ही नेमकं सांगा ना.
बघतो बाय.
आपलं बोलणं झालं की
8
500 गाडी फक्त आता.
तुम्ही नेमकं बोला ना, तुम्ही व्याज सांगू राहिले तर.
नाही, नाही, त्यांचं बोलणं झालं. आमचं बोलणं झालं दादा रात्री.
ते दोन दोन पार्टनर तर नाही म्हणून राहिले, पण ते
हे काय
आहे बघा, मी काय म्हणतो, यांनी
बोलणं होऊन जाईल आमचं रात्री.
त्यांचं दाम नाही, पण ते काय बहुनी तुम्हाला.
अगोदर बोलणं केलंय, वापस ना करा शेट. अ शेट, बोललो 18 ने क्या? नाही, 18 ने करा. नाही हो.
500 गाडी फक्त, 8.5 बस.
तुमच्या दादा तुम्ही आता त्याला मला यावर या शाळा बांधली या शाळा.
हो शेठ.
बकरी पाहिले का? जोडा आहे का तो?
अय आप्पा इकडे ले, हा इकडे.
हा, मध्ये एरंडोली करा आणि मोकळा जाऊ द्या. द्या 300 वर द्या, जाऊ द्या.
नाही ना, नाही ना, नाही नाही, काहीच नाही.
द्यायचे तर जाऊ द्या, घ्या
दादा बोलले
हो.
आता मनात मन मोकळा द्या आता.
200 वरून 200 वरून दे, जाऊ दे. दे 200 वरून जाऊ दे. अरे आम्हाला भाडं आहे दादा, किती लांब जाणं आहे.
अहो 300, अहो जाऊ द्या, काय विचार करते, द्या, जाऊ द्या. काय भाडं आहे? 200 वर द्या, जाऊ द्या. 200 मी 3 सांगितलं तुम्हाला, त्या भाऊ 200 सांगितलं आता. 200ची पाहिजे फक्त. काय एवढा विचार करता तो? इकडे तिकडे होऊन जाते ना.
बकऱ्या का 2 दिवस बघू द्या फक्त बकऱ्या तुम्ही 2 दिवस बघा फक्त.
नाही म्हणतो
मित्रांनो, बकरींची क्वालिटी एक नंबर. चालू गाडी आलेली तुम्ही बघू शकता. आणि उपाशी बकऱ्या आहेत त्या. फक्त 5 बकरींचा सौदा आहे, बोनी केलेली आहे. फक्त मोजून 18,200 आहे मित्रांनो. क्वालिटी आहे फक्त. आपू, एवढं खोल दाखवा मला तुम्ही, जोडा खोल दाखवा.
ये पाँच दिया, अभी दो बाकी, वो भी मांग रहे हो.
मित्रांनो, बघा या शेळ्या दिल्या तुम्ही बघू शकता क्वालिटी.
होगा उनका यार, होगा उनका.
शेळींचं माप बघा तुम्ही. हे बघा, फक्त 18,200 दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. गाब नाही अजून. हां मित्रांनो, 2 दिवस शेळ्या चरल्या मग तेव्हा शेळ्या समजतील अजून. आता शेळ्या थकव्यामध्ये. घ्या अतुल, घ्या ना अतुल. हा अतुल, सोड ना या. हे बघा बघा, सगळ्या एक नंबर क्वालिटी मित्रांनो. चालू गाडीचं नाक काढलेलं आहे मित्रांनो. शिंगडी वगैरे बघा एकदम. 5 शेळींचा सौदा आहे.
मग सोनं आहे त्या, सोनं 3 दिवसापर्यंत बकरा उपाशी द्या.
चालेल बकरी.
हे बघा,
पाय बाडा कसं आहे?
अरे 200 काय घाबर तुम्ही आता? 8 घेऊन आले, 200 काय घाबरू आले? विषय संपून जाता.
हे बघा मित्रांनो.
200 रुपये इकडे तिकडे खर्च होता 200 रुपये.
बस पुढे बसा.
दादा उभा राहा, तिथे नाव सांगून दे.
कुठल्या या या कुठलं गाव? पहूर. काय नाव तुमचं?
माधव केशव जाधव.
माधव केशव जाधव. कसे घेतला शेळ्या? कशा घेतला? सौदा कसा झाला?
हो, चालू आहे.
18,200ने.
अरे बकरा बाय, बकरा बाय.
मित्रांनो, 18,200ने सौदा झालेला आहे.
अरे बकऱ्या कपाशी मागे अजून पळ, अजून अजून पळ.
शेळ्या बघा कुठं चालल्या.
बकऱ्या कपाशी मागे दे.
बकरा भाऊ अंगठ्या मायले सोना अंगठ्या आहेत त्या.
चला आपण आता चला.
ये गाडी जो.
चालेल, ठीक आहे. झाली मित्रांनो बोनी.
बकऱ्या फुकट दे.
बकऱ्या पुरल्या त्यांना. मित्रांनो, गाडीमध्ये टाकल्या बकऱ्या त्यांनी. आता गाडीत जातील. भाऊ, खाली काही कचरा बिचरा टाकणं.
असं आहे का?
हां, कचरा टाका खाली. पायसा टाकला बकरी पडेल थोडा. हां, हे गाडीतनं कचरा काढा आणि ते टाका.
पाच बकऱ्या टाकल्या इथं चालल्या पौरला. पौर तालुका तुमचा कोणता आहे हो? जामनेर. हा हां, जामनेर तालुका आहे ना.
आणि आता गाडी
थांबा, कचरा टाकला होता त्यासले.
ते चारा कापेन काय करत
हां,
बाकी नाही ना द्यायचे मग गाडी बाबा.
नाही. आणि 3600 सर लगट मागे राहणार.
हा तो बाबा 8 फोन पाच पाच.
किती बच्चा आहे? बच्चा किती आहे?
पाच बच्चांचा सौदा आहे का?
नाही, या बारीक टाकी मागे राहणार जामण्याला मन पान.
ते आणलं रे भाऊ. मग काय आडी नाही तुम्ही आली.
हो बाबा, 8 दिवस फोन करतो मला.
आडी नाही तुमने काही लई मोठी आडी नाही तुमने काही.
8 दिवस पासून फोन करा तो.
त्या भाऊने माले बी करायला होता.
तुमची सोडा जरा या 200 कमी खाली
काय
नाही ना, नाही ना.
जाऊ दे.
आप्पा फक्त मोकळा आहे का शब्द बोला नाही, एक रुपया देणार नाही.
मोकळा शब्द कमी करा, शब्द
आप्पा जाऊ दे, सोडा विषय.
फायनल विषय अरे का
जाओ
घेऊ.
द्या फक्त मोकळा म्हणताल
नाव सांग,
द्या.
द्या फक्त जाऊ द्या. कसं आहे
नाव सांग.
कसा कसा कसा?
काय असं थोडी मागते नाही काही.
3800 ना का?
हा दादा द्यायचे काय बाबा आता माझा
दादा हे नाही होते आज म्हणून नका मग मागून तुम्हाला चार गेला फक्त बच्चे बांधा.
त्या भाऊला माहिती आहे वस्तू बघायची फक्त वस्तू हे का कोणी नाही आणू शकत.
शिक्का पण बच्चा आहे.
हा
मित्रांनो, 3800 3800 प्रमाणे किती पाच बच्चांचा सौदा.
कोणा कुठले
चौकट पाडले हा चौकटपाडा, मालेगाव, जिल्हा नाशिक.
बर, कुठले दादा घेणार आहे? कुठले? चौकटपाडा तालुका. बरं, मालेगाव तालुका, जिल्हा नाशिक. मित्रांनो,
मागच्या हप्त्याला बकरा नाही का तो होता त्या हप्त्याला त्या गडीच्या जोडीदारला.
हां हां हां
आपण तिकडे त्या कपाशीत गाडीवर
हा
तेव्हा बच्चे बघा
4-5 बकऱ्यांचा व्यवहार नव्हता केला, एक गाभण आणि चार.
हां हां हां, बरं बरं. हां,
अंदर काढा.
तर बच्चे घेतले मित्रांनो, पाच बच्चे घेतले त्यांनी. आता कशा घेऊन जातील बच्चे?
गाडी आली, गाडी ना
गाडीवर
मोटरसायकल?
हा जातील ना?
मग
हां, जातील.
बापरे बिलाट. आम्ही त्याला मागतो, तुम्ही का नाही गाडीवर
पाच बच्चे घेतले. बोकडे का सगळे?
पाटात
नाही हो, पाठ आहे.
पाटी पाटी
सगळ्या पाठी घालले का?
बोकडे बोकडे इकडे पाचच्या भावानं
सर्व पाटी बोकडे राहिले असते, पाचशे भावानीच गेले असते ते.
हां,
एक बोलते बोल मी बसते एक त्याला जाय घेऊन ते काम करतो, पैसे बोलून द्या.
हो ठीक आहे, चला काय बघू दे कास.
काटावं लागेल.
इकून इकून इकून.
तिकून उलटी गाभण आहे.
हां, गाभण आहे. हे बघा मित्रांनो, मोठी शेळी या बघा.
तुम्ही का त्या बकरा
धर तू
मित्रांनो, कस्टमर देखील आलेले आहेत. आता गाडी उतरते चालू.
जनली आता गाडीत जनली.
बुक्या बघ, ही जनली का?
हा गाडीत ती बाकडी धरणार आहे. दोन बच्चावाली बोलली तर नाही आई गाभणी गेट
बकऱ्यालाच बुके लागल्या मित्रांनो, बकऱ्या बऱ्याच बुक्या लागल्या.
धड का जनली ती गाडी
ही बघा जनली, जनल्यानंतर बघा पावर. हो, गाभण
गाभणी ती पाटर रे. अरे काय जनली अरे रे बकरी धर गेटवाली जनली गाडीमध्ये.
ही जनली. हा,
हा ती गाडी जनली,
ही पण बघा मित्रांनो जनलेली.
गाडी जनली ती मेडी उतरली.
बघू दे.
कुठून? पौर, शेंदुरी पौर. बरं मित्रांनो, आता ही संपूर्ण दावण गाभणी शेळींची बांधलेली आहे, तुम्ही बघू शकतात. 25 बांधलेले आहेत मित्रांनो. टोटल गाभणी शेळ्या 25 आहेत. तिकडे देखील काही बघायला भेटेल, पण दावण आता ही संपूर्ण बांधली गेलेली आहे. दावणीमध्ये जागा नाही आहे. हे बघा माप, ही बी तोलावरची का?
हा, तोलावरचे, सऱ्या तोलावरचे.
हे बघ दोन, हे बघा कासे दाखवा ना थोडा. हे बघा मित्रांनो, एकदम तोलावरची मित्रांनो.
हे बघ,
हे बघा, जनल्यानंतर मित्रांनो याच्यापेक्षा डबल लागेल ती.
आली 2 दिवसामध्ये जाणारी त्याला. हे बघा,
हे बघा, हे पण तशी लागेल मित्रांनो. ही थोडी तिच्यापेक्षा लेट आहे. हे बघा इकडची बघा ही क्वालिटी मित्रांनो. या संपूर्ण शेळ्या जेव्हा जवळ येतील तेव्हा अशा लागतील सगळ्या. तुम्हाला जी पहिली दाखवली तशा सगळ्या लागतील मित्रांनो या देखील. हे बघा कास बघा मित्रांनो, क्वालिटी एकदम नरम आहे. हे पण बघा, स्वस्त आहे.
गरीबाच्या म्हशी आणि स्वस्त आहे.
हा
हो, घेऊन जाल तर नाव कारण परत यायला पाहिजे कस्टमर असं आहे,
बरोबर बरोबर बरोबर. हे बघा, नंतर भेटणार नाही असं आहे का?
नंतर भेटणार नाही. हो, एवढीच गाडी जाऊ बस.
हे बघा मित्रांनो, बघा हे आपण
अहो सुटाची.
सुटी लय लागेल ती, लय लागायची ती बकरी मित्रांनो, लय लागायची अजून ती महिना गेल पण लय लागेल एक महिन्यामध्ये.
हां, हे बघा तोलची बी
त्याच्यानंतर ही इकडची बघा,
ही पहिले येते ती.
पहिल्या त्याची काय
हो,
तिथून बघा,
हे दोघं बहिणी बहिणी व्हाईटमध्ये.
दोघी बहिणी का?
हे बघा,
हे बघा, हो हे बघा, पहिल्या पहिल्या होत्या ते
पहिले पहिले येते त्या. हे पण कच्ची आहे पण चांगली.
चांगली. हा लागेल ती पुढे चालून.
हो मग
माप मस्त आहे, माप मोठं आहे तिचं. मित्रांनो, कच्ची शेळीचा आणि तोलावरची शेळीचा किमतीचा फरक पडेल. हे पण बघा दुसऱ्या हातामध्ये होती.
हे बघा, ही तोलची
हो, हे पण बघा क्वालिटी, हे बघा क्वालिटी. ही पहिल्या हातातली दाखवा अजून.
नाही, पहिले येते ती.
ही पहिल्या हातातली मित्रांनो बघा.
हे बघा, साईड बघा,
हो,
ही वंडी तोलची,
ही वंडी. हो, ही दुसऱ्यामध्ये मित्रांनो बघा.
ही पाच
हे बघा, तर सरसकट माप बघा मित्रांनो, क्वालिटी बघा.
पूर्ण.
हो, पण तुम्हाला चेहरापट्टी दाखवतो मित्रांनो मी शेळींची.
हे बघा शेळ्या टोटल 24 इथं बांधलेल्या आहेत मित्रांनो. गाडीत किती आल्या टोटल?
71 शेळी.
71 आली होती.
हो.
बरं मित्रांनो, टोटल 71 आली आहे. बघा चेहरापट्टी, शिंगडी वगैरे बघा. आता ह्या ज्या गाबणी दिसत आहे आपल्याकडे 24 बांधलेल्या आहे इथं दावणीमध्ये.
हो बोला. हो.
याच्यापैकी तर 10 घ्यायच्या म्हटल्या, वरच्या 10.
वरचे 10 घेशाल ना तर 16,000 ते 18,000 पर्यंत.
हां, 16 ते 18च्या दरम्यान वरच्या 10.
हो. वरचे 10 10 बरं.
ओके, 10 बरोबर.
हो. एकला तुला नाही पडणार ते.
आणि 5ला बी नाही बरोबर.
20,000ची बी म्हणजे.
बरं तर हां चला मला सोडून सोडून दाखवा तुम्ही शेळ्या आता.
आता ही शेळी ना, ही शेळी 22,000ला मागताय. हो, देत नाही आम्ही. हे बघा,
इकडं आणायचं. हां, हे बघा मित्रांनो.
तिला 22ला मागताय, देत नाही आम्ही.
हो बरोबर, ही क्वालिटी बघा मित्रांनो.
हे बघा,
हे पण बघा,
माप थोडं नाही भाऊ ते.
नाही माप चांगलं आहे. हे बघा मित्रांनो, मित्रांनो बघून घ्या. वरच्या 10 तुम्हाला दाखवतो. आता 3 सुटल्या, ही चौथी सुटली बघा.
हे बघा, नेमका 20,000 मागायचे.
हे एक नंबर माप. हे बघा, इसको बोलते मित्रांनो क्वालिटी बघा,
हे बघा, अजून छोट्याची.
लय लागायची मित्रांनो. चौथी सुटली, तुम्हाला 10 सांगितल्या वरच्या. त्याच्यानंतर ही बघा, ही पाचवी त्या 10मध्ये मित्रांनो बघून घ्या. ही सहावी बघा क्वालिटी, गरिबाच्या म्हशी मित्रांनो.
हे बघा,
ही 7, ही इकडची 8, पहिल्या त्याची.
पहिले त्याची.
हां बरोबर, या 8 आहे मित्रांनो.
हो.
बाकी इच्छा तर तुम्ही कुठल्याही 2 अजून काढू शकता. अशा 10 तुम्हाला 16 ते 18च्या दरम्यान मित्रांनो घ्यायला भेटतील. फक्त घ्यायच्या 10 आहेत. 5ला 2ला 1ला ती किंमत मित्रांनो वेगळी असणार आहे. 10 शेळ्या घ्यायच्या आहेत तुम्हाला टोटल शेळीमधनं. हे बघा ही पाठ, हे पण बघा मोठी शेळी मित्रांनो एकदम. बघा गोळ्याचा बच्चा आहे, काठेवाडी गोळा आहे. हो लय लागायची ती अजून कच्ची पक्की गाभण आहे पण मित्रांनो. ही तेलंगी बघा एकदम डबल अड्डी शेळी, फुल ताकदवाली शेळी.
पहिले.
त्याच्यानंतर ही पण बघा
ए.
हे वस्तू आहे मित्रांनो. ही पण बघा दुसऱ्या हातातलं वस्तू आहे, एकदम फुल ताकदवाली. हे पण बघा लांबापणा बघा शेळीचा. आणि हा जोडा आहे मित्रांनो एका घरच्या. हे बघा एका घरच्या दोघी वस्तू सोडा. तर मित्रांनो संपूर्ण तुम्हाला दावण सोडून दाखवतो आहे. 16 ते 18च्या दरम्यान तुम्हाला मित्रांनो दावण घ्यायला भेटेल. हे वस्तू बघा, हे बघा, ही वस्तू बघा मित्रांनो, फाटच आहे मग बघा.
हे
हे बघा, ही वस्तू अजून त्याच्यामध्ये घोडा आहे.
वडा वडा.
शेवटपर्यंत मित्रांनो तुम्हाला क्वालिटी, चमक, ताकद तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो अजून चालू गाडीचे शेळ्या आहे, अजून थकवा निघालेला नाही. या शेळ्या अजून 2 दिवसानंतर मित्रांनो नजर बंद पाडतात अशा शेळ्या असतात.
हा ना ते तिथे
हे बघा.
तुझं राडे ना मी आणू.
तर मित्रांनो ही संपूर्ण दावण, या दावणीमध्ये तुम्हाला क्वालिटी जर बघायची म्हटले तर लिटरपासून तर 2 लिटर एका टायमाला दूध काढणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, दाखवा काशी बघा, दाखवा.
20 आहे हा.
टोटल 20 बांधले आहे का?
हो.
हे बघा मित्रांनो, लिटरपासून तर तुम्हाला 1.5 ते 2 लिटर एका टायमाला दूध काढणाऱ्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. चालू गाडीचा माल आहे मित्रांनो, हा एकदम थकव्याचा माल आहे.
पिल्लं पाडले त्यांना अजून.
हां, चालू गाडीचा थकव्याचा माल तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा शेळ्या बघा, ओरिजिनल दुधाच्या मशीनी मित्रांनो, या गरीबाच्या म्हशी तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, हे बघा क्वालिटी, हे बघा. त्याच्यानंतर इकडे बघा मित्रांनो, काही शेळींना जणून महिना झाला, काही तो वल्ली जणलेला तुम्हाला बघायला भेटेल.
वल्ली झाली वल्ली.
हे बघा, इथं चालू गाडीमध्ये जणलेली तुम्ही बघू शकतात.
हे बघा घाण लागलेली अजून.
हां, ते चालू आहे. हे बघा ओरिजिनल दुधाची मशीन. इकडे बघा, ही पण एक नंबर. हे बघा मित्रांनो, जशी क्वालिटी जसं बोललो तुम्हाला दिवसाला 2 काढणारी, तर अशी क्वालिटी असते मित्रांनो ती. ही बघा, लिटर 1.5 लिटर, लिटर 1.5 लिटरवाल्या तुम्हाला बघायला भेटेल काही शेळ्या. बघा मित्रांनो, तिसऱ्या वेतापासून शेळी पुढे दुधाला जास्त उतरते. पहिल्या दुसऱ्यामध्ये तुम्हाला थोडं दूध कमी बघायला भेटेल, पण तिसऱ्यापासून दुधाला जास्त असते. आता या शेळ्या काही जणून महिने 1.5 महिने झालेले आहेत. हे बघा, हे बघा क्वालिटी, हे बघा. त्याच्यानंतर इकडं पण बघा, बरोबर. तर ही संपूर्ण दावण किती शेळींची?
20 आहे 20.
20 शेळींची. बरं, आता या 20 पैकी 10 घ्यायचं म्हटल्यास काय किंमत लागेल?
10 घेशाल तर 14 पर्यंत तर 16 पर्यंत बस फायनल.
14 ते 16, 10 घेशाल तर मित्रांनो याच्यापैकी 10 घेतल्या 14 पासून 14 ते 16, 14 ते 16 मित्रांनो किंमत लागणार आहे, पण 10 घ्याव्या लागतील तुम्हाला.
हो 10 घेशाल तर 14 ते 16.
आता पूर्ण चेहरापट्टी दाखवतो. हे बघा शेळ्या मित्रांनो, क्वालिटी पाहून किंमत असणार आहे. हे बघा सोडा, बघा माप बघा
हॅलो
मित्रांनो. चालू गाडी तुम्हाला शूट करून दाखवतो. आज ह्याच जर शेळ्या तुम्ही 2 दिवसात पाहिल्या तर तुम्ही यांना ओळखणार नाही त्या शेळ्या असं.
भुक्के आहे ते अजून म्हणजे पाणी पाडलं नाही.
या भुक्या शेळ्या अजून चरलेल्या फुगलेल्या नाही अजून शेळ्या, तुम्ही बघू शकतात. हे बघा
असं आहे का?
बर चालेल.
हे पण बघा, हे दुधाची मशीन.
असं आहे का? हा चालेल मग.
हे बघा,
हा चालेल, मी नंतर करतो फोन.
हे बघा मित्रांनो माप.
याय ना फोन.
हा बकऱ्या मागे राहते.
बरं फोन यायला लागायचं तुला तर आपण.
म्हणजे आता तसा नंबर
हॅलो.
हे बघा,
येस मला. मला एक फोन नाही.
हा.
हा मग आपले बी नाही ना, तुझं काम असं आपले फोन करे.
मला एक फोन नाही.
नाही नाही.
हे बघा मित्रांनो, चालू झालेली शेळी आहे. आता तुम्हाला माप बघायला भेटेल शेळी
बोलली रे गाडी म्हणजे चालली.
रामदास जोई बसेले ना.
गाडीमध्ये झालेली. हा,
हो, लहानपणी
रामदास जोई बसेले म्हणतो. रामदास जोई बसेले.
हे बघा, एक नंबर वस्तू मित्रांनो, देखणी वस्तू, एकदम घरासाठी शोच वस्तू मित्रांनो.
हा या. सचिन त्या कोणी गेले काढणार ना 10 बकरीचे दुधना बकऱ्या शेतकावणी म्हणतो शेत.
दुधासोबत शो पण, सुंदरता पण
बदलावचं काम नाही त्यांना.
नाही. हे पण बघा, उचका आकाश.
बोला बोला कळू का
चलो काय गिरे घे.
हे बघा,
गिरे कशी बात नाही.
हा
मग
आई बकरी आणलोय ना 21,000 की.
हे बघा,
हॅलो.
हे बघा,
2,000 टाक घ्या बिचारा.
आता बकरीकडे आपल्या येण्याकडे आपण त्याच्याकडे काय म्हणतो.
बघा मित्रांनो क्वालिटी बघा, शेळीनं चालता येत नाही.
बरेच तुम्ही.
हे पण बघा
हॅलो, कुठे आहे का? डायरेक्ट या ना मग वाजेरीकडे रोडाला बकरा बसेल ना.
पाटणा रोडला या ना शेत.
पाटणा देवीकडे येते ना आपण वाजेरीकडे.
मित्रांनो, गिरायकांचा फोन चालू आहे कस्टमरांचा.
डायरेक्ट रोडालाच बकरा बसेल. ना त्या बकरा ना मोटरसायकल आहे ना तुमच्यापाशी?
आहे.
हे बघा, हिला दाखवा कास.
मोटरसायकल आहे ना?
हे बघा,
नाही हो, इकडे आव्या कुठे आहे? आव्याच्या पुढं
बायपास सांग ना.
बायपास.
हे बघा,
कुठे आहे ते? बेल्लारवाडी आहे का ते?
हा.
म्हणजे ना पाटणा रोड माहिती नाही का?
हो बोकडा घेऊन या. मित्रांनो बच्चे बघू शकता तुम्ही, काठेवाडी शेळींचे बच्चे जर तुम्हाला घ्यायचे असल्यास तर काही बच्चे आहेत चारा खाणारे, जे तिकडे चारा खात आहे, तर काही तुम्हाला दुधाचे देखील बच्चे घ्यायला भेटतील. आता जर तुम्हाला समजा शेळींसोबत घ्यायचे तुम्ही तसंही घेऊ शकतात. जर समजा तुमच्याकडे काही दुधाची लाईन असेल, दूध वगैरे असतील कसले, तर तुम्ही असे पण बच्चे घेऊन बाटलीद्वारे त्यांना दूध पाजू शकतात, तसंही चालतं मित्रांनो. कारण की आमच्या ह्या भागामध्ये जे कस्टमर हे काय करतं, बिना बच्च्याच्या शेळ्या घेत असतं बच्चे, कारण की दुधावरती काम करता म्हणून बच्चे वगैरे घेत नाही, बिना बच्च्याचे शेळ्या घेऊन मित्रांनो ते शेळी पालन दूध व्यवसाय करत असतात. जर तुम्हाला बच्चे घ्यायचे असतील तर तुम्हाला ह्या बच्चे बघायला भेटताय है ना. बच्चांची किमतीविषयी तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलून घ्या, काय किमतीचे बच्चे. हे बघा, आता हे चारा खाणारे बच्चे मित्रांनो,
हा.
हे बघा, टोटल किती बच्चे आहे?
बच्चे 25.
25 आहेत.
हो.
वाट वाट 21 ना?
21, 21, 21. 8 गेले.
8 दिले. टोटल 21 होते, 8 दिले.
नाही, 29 होते.
29 होते.
8 गेले.
अच्छा.
21 आता.
3 3 6 3 3 9 3 चौक 12 3 म्हणजे 15 3 चौक 18 19 19 19 22 आहे का?
तिकडे नाही, 22. 22 नाही. आकाश भाऊ.
हो, ठीक आहे, चालेल.
हां.
तर हे बघा मित्रांनो, एवढे बच्चे समोर दिसतात, एवढे बच्चे घ्यायचे असल्यास आताच कॉन्टॅक्ट करा.